तर पुण्यामध्ये तिरुपतीसारखा फील कुठं आला ना ते तर तुम्हाला मी सांगतेच, पण त्या अगोदर ना आपण बघा गणपती दर्शनाला आम्ही निघालो होतो आणि जवळजवळ छोटे छोटे मंडळ होते, तिथे दर्शन वगैरे घेतलं. आणि देखावे तर इतकं सुंदर होते ना, बघा किती सुंदर तुळजाभवानीचा देखावा केला आहे त्यांनी. असं वाटत होतं ना बघून की इथंच राहू का काय मी जाऊन, इतकं सुंदर सुंदर होतं. आणि हा मंदिराचं मी तुम्हाला शॉर्टमध्ये तर दाखवले, म्हणलं चला आपण लॉंगमध्ये पण दाखवूया, कारण खरंच छान मंदिर होतं आणि फर्स्ट टाईम इथं व्हिजिट केलेलं होतं, त्याच्यामुळं आतमध्ये पण मंदिर वगैरे इतकं सुंदर होतं. आणि फोटो काढायचा तर मला मोहच आवरत नव्हता, म्हणून पण फोटो वगैरे पण काढले आणि दर्शन पण घेतले, कारण आतल्या मूर्ती पण इतक्या छान होत्या ना आणि इतकं शांत वातावरण वाटत होतं ना, असं वाटत होतं की इथंच बसावं आणि मेडिटेशन करावं. खरंच इतकं सुंदर वातावरण होतं इथं. आणि सगळीकडे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मूर्त्या पण छान होत्या बरं का सगळीकडं. त्या मूर्त्यांना बघून इतकी प्रसन्नता येत होती ना, खरंच छान. आणि आमचं वेदांत तर गॉगल काढून एवढं शान मारत होतं ना, तर विचारूच नका. मी म्हणलं त्याला चल काढ आता गॉगल, नाटकं नको करू. हे बघा तुम्हाला दिसलं जातं इथं गॉगल घालून फिरत असताना. हे काय गॉगल काढतच नव्हतं ते, त्याला काय वाटत होतं काय माहीत. मग त्याचं गॉगल वगैरे काढलं. मी म्हणलं देव मंदिरामध्ये नाही म्हणलं आपण गॉगल वगैरे घालायचा, दर्शन घ्यायचं म्हणलं व्यवस्थित. मग त्याला थोडं समजून सांगितलं, तो ऐकत असतो तसं. तर दर्शन वगैरे घेतलं. मग आतमध्ये पण बघा किती सुंदर आहे ते. आणि इथल्या मूर्त्या पण खरंच छान आहेत बरं का. महादेव म्हणजे याची पण मूर्ती, गणपतीची मूर्ती इतकी छान आहे ना, मला आतमध्ये जाऊन त्याला शूट करावं वाटत होतं, पण जास्त आतमध्ये जायला काय अलाउड नव्हतं तिथं, ते महाराज होते ना, त्याच्यामुळं जास्त आतमध्ये मी नाही गेले. इथूनच दत्ताचं वगैरे दर्शन घेतलं. आणि हे बघा, ही आहे तुळजाभवानी माता, किती सुंदर मूर्ती आहे. आणि इथं पण बघा हे शेरेवाली माता आहे बरं का. आणि इकडं ह्या साईडला ना गणपतीची मूर्ती आहे, खूप छान आहे. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे, असं वाटत होतं की मी टीव्हीमध्ये बघते की काय, इतकं सुंदर होतं. आणि पुण्याच्या मुळा मोठ्या नदीला तर एवढं पाणी आलं आहे ना, तर विचारूच नका. आणि हे आहे मेट्रो स्टेशन. खरं तर मला मेट्रो स्टेशननी ना जायचं होतं मेट्रोनी, कारण सगळीकडे फिरायला भेटतं ना, वरून आपल्याला बघायला भेटतं. पण वेदांतमुळे काय जाता आलं नाही, कारण चालावं लागतं त्याच्यामुळं, कारण वेदांत चालत नाही, मग खूपच बेजारी होते, म्हणून आम्ही गेलो नाही. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर आलो आम्ही केदारेश्वरला. नाही हो, इथंच याने देखावा केला ना केदारेश्वरचा. आणि ना प्रचंड अशी गर्दी आहे बरं का, कारण इंस्टाग्रामवरती रील वगैरे शेअर होतात ना या देखाव्याच्या, त्याच्यामुळे इतकी लोकं येत आहेत ना. आम्ही काय आतमध्ये मी गेलं, फक्त दर्शन घेतलं आणि आलो. जिथं गर्दी कमी आहे मी तिथल्याच गणपतीला गेलेले आहे, त्याच्यामुळं मी गणपतीला तर सगळ्या गेले, पण दुरून बघितलं, जवळ शूट नाही केलं. जिथं कमी गर्दी आहे तिथं शूटला गेले, कारण मग वेदांत पण सोबत होता, त्याची परत बेजारी झाली असती, तो रडला असता आणि त्याला त्रास पण झाला असता, म्हणून मी नाही गेले. आणि इथं बघा तुळशीबागेतल्या गणपतीला खूपच छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी. आणि देखावा तर इतकं छान होता ना, पद्मनाभ अवतारातील विष्णूचा होता देखावा. आणि सगळीकडे विष्णूच्या वेगवेगळ्या अवतारातील मूर्त्या होत्या. आणि एक मोठी मूर्ती होती ना, जी की झोपलेली होती पाण्यामध्ये, खूप सुंदर मूर्ती होती. आता ते तुम्हाला तर पुढं दिसेलच, बघा मी दाखवते. बघा साईडने पण इतके छान छान मूर्ती आणि डेकोरेशन केलं, म्हणजे देखावा केला होता त्यांनी. आणि गणपतीची पण मूर्ती इतकी सुंदर आहे ना, फर्स्ट टाईम मी ह्या तुळशीबागेतल्या गणपतीला आले, त्याच्यामुळे मला भारी वाटत होतं. आणि बघा किती सुंदर मूर्ती आहे. इथे फोटो, इथं लायटिंग पण लावली होती ना त्यांनी, त्याच्यामुळे फोटोज पण क्लिक करायला येत होते इथं. मग वेदांचे पण मी थोडेसे फोटो क्लिक केल्या आणि मग इथून आम्ही दुसऱ्या गणपतीला गेलो. तर बघा किती सुंदर अशी मूर्ती, असं वाटतंय ना की खरंच विष्णू विष्णू झोपलेत की काय असंच वाटतंय. आणि गणपतीचं पण दर्शन घ्या. इकडं काय काय लिहिलं पण होतं, म्हणजे श्लोक वगैरे काय लिहिले होते ते पण मी बघितले, वाचले थोडेसे. आणि बघा इथं सुंदर मूर्ती आहे आणि गर्दी तर तुम्हाला दिसतीयच ना, बापरे खूपच गर्दी आहे प्रचंड प्रमाणात ह्या मोबाईलमुळे. आणि नंतर आम्ही आलो नारायणपेठेमध्ये. इथं पण याने नरसिंहाचा अवतार म्हणजे देखावा केला होता. आणि इकडं खूप मोठी अशी हनुमानाची मूर्ती होती जिथे फोटो क्लिक करत होते. आम्ही पण फोटो क्लिक केले. तिरुपतीला नाही पण हे तिरुपतीसारख्याच मंदिरामध्ये जे की कालीचं मंदिर आहे. आणि आरती ऐकून तर मला खरंच वाटत होतं की मी तिरुपतीला चालले की काय. आणि प्रसाद पण एकदम सेम तिरुपतीच्या अन्नछत्रालयासारखाच होता बरं का. चलो बाय.